Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 9/9/2024 रोजी सुरगाणा तालुकास्तरीय 19 वर्षातील शालेय क्रीडा स्पर्धा प्रगती विद्यालय उंबरपाडा इथं पार पडल्या. या स्पर्धेमध्ये अनुदानित उच्च माध्यमिक आश्रमशाळा श्री भवन येथील मुलींच्या संघाने अंतिम सामन्यात शासकीय आश्रमशाळा पळसण संघाचा 6 गुणांनी दणदणीत पराभव करून श्रीभुवन संघाची नाशिक इथं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. परंपरेनुसार यावर्षी ही श्री भवन शाळेनं कबड्डी खेळ प्रकारात मुलींच्या संघाने आपला दबदबा तालुक्यात कायम ठेवलाय. आजच्या सामन्यात उर्मिला पवार हिनं बेस्ट रायटिंग करून बोनस प्लस विकेट घेऊन संघाचे आघाडी कायम ठेवली. तिला माधुरी बागल व संगीता राऊत यांनी उत्तम साथ दिली व एकतर्फी सामना जिंकून आपल्या खिशात घातला. सदर खेळाडूंना मार्गदर्शन शाळेचे प्राचार्य AY Gavit व श्री प्राथमिक मुख्याध्यापक SM Thackeray तसेच क्रीडा शिक्षक राजेश कुमार महाले व SM Pawar यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. तसेच आमचे प्रेरणास्थान कॉम्रेड JP Gavit यांचे सतत आशीर्वाद व प्रेरणा आमच्या सोबतच असते. विजय संघाला संस्थेचे संचालक हिरामन दादा गावित व इंद्रजित दादा गावित, KD सोय यांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.